नमस्कार, आपण बघत आहात MKM news 24 आणि आज आपण आहोत आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहस्रामजी कोरोटे यांच्या कार्यालयामध्ये आणि आज त्यांची आपण मुलाखत प्रश्न आहेत, त्या प्रश्नाबद्दल त्यांचे म्हणजे काय प्रतिक्रिया ते आपण इथं त्यांना विचारणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याचा कुठेतरी दबाव आपल्याला होताना दिसत आहे. त्यानिमित्त आमगाव आणि देवरी ह्या विधानसभा क्षेत्राचे अनुसूचित जमातीचे आमदार सहस्रामजी कोरोटे यांना आपण विचारू की याबद्दल त्यांचं काय मत आहे. काय सांगा सर?
महाराष्ट्राच्या सरकारला, या महायुतीच्या सरकारला एकच आमची चेतावणी आहे आणि विनंती सुद्धा आहे की जर यांनी आमच्या आदिवासीच्या आरक्षणातून धनगर समाजाला जर आरक्षण देण्याची जी बतावणी करत असतील आणि त्यांना आरक्षण देण्यासंबंधी GR काढत असतील तर संपूर्ण महाराष्ट्रातला आदिवासी समाज हा पेटून रस्त्यावर येईल आणि आम्ही सुद्धा ह्या आरक्षणाच्या विरोधामध्ये, ह्या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर येऊन ह्या सरकारचा निषेध करू. आणि विशेषतः जर यांनी आरक्षण काढला तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासी समाज ह्या महायुती सरकारला धडा शिकवणार आहे, हे यांच्या ह्या करणीतून नक्कीचपणे दिसून येत आहे. आणि म्हणून मी धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये ह्या सरकारचा निषेध करतो आणि मी माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, माझा समाज हा एक राहिलं पाहिजे, आमच्या समाजामध्ये कोणी घुसखोरी करू नये, ह्याविषयी मी माझ्या समाजाला समर्थन करतो. आणि विशेषतः ह्या महायुती सरकारनं हे निर्णय काढण्याचं आणि आम्ही आरक्षण धनगरांना आदिवासी समाजातून आम्ही त्यांना आरक्षण देऊ, जनजातीच्या कोट्यातून आम्ही आरक्षण देऊ, अशा प्रकारची ही जर सरकार करत असेल तर नक्कीचपणे त्यांच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर येणार आहोत.
महायुती सरकारच्या द्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सध्या महाराष्ट्रात सुरू आहे आणि ह्या योजनेचा मोठा गाजावाजा आहे. तर म्हणजे तुम्हाला काय वाटते ह्या योजनेबद्दल, काय सांगाल तुम्ही?
महायुती सरकारला जे महाराष्ट्रामध्ये त्यांनी तोडाफोडीचं काम केलं, शिवसेनेला तोडलं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला फोडण्याचं काम केलं आणि याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता सर्व जाणून आहे आणि म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये यांना नाकारलं. महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये आमचे 31 खासदार निवडून आले आणि त्याच्याच फडका म्हणून यांच्या लक्षात आलं की आता आम्ही जनतेचं राहिलं नाही, जनतेनं आम्हाला महाराष्ट्रामध्ये साफ नाकारलेला आहे, जनता आम्हाला वोट करणार नाही आणि म्हणून यांनी पर्याय शोधला की आता आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये मतांची कडकी पडली आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये बहीण लाडकी ही योजना आणण्याचे काम केलं. आता खऱ्या अर्थानं यांची ह्या महायुती सरकारची महाराष्ट्रामध्ये जर इमेज चांगली राहिली असती तर यांना हे अशा अनेक प्रकारचे GR काढण्याची गरज नसती. आज महाराष्ट्रामध्ये यांनी हे लाडली बहिणा योजना महाराष्ट्रामध्ये आणली, पण एकीकडे महिलांना लाडकी बहीण योजना 1500 रुपये देण्याचे काम करून राहिले आणि दुसरीकडे भयंकर महागाई वाढवून राहिले. आताच हे तेलाचं गोडे तेलाचं भाव यांनी वाढवलं, खावाच्या तेलाचं काय भाव वाढवला यांनी 30 ते 35 रुपयांनी आता हे 4 दिवसापूर्वीच वाढवून टाकलं. डाळीचे भाव वाढवलं, साखरेचे भाव वाढवलं, साबण सोड्याचे भाव वाढवलं, त्यांनी DAPचे भाव वाढवलं, जे 800 रुपयाला मिळत होती ते 1400 रुपयाला केलं. जे युरियाची पोती 50 किलोची होती त्याला 45 किलोचं करून टाकलं. हे अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये महागाईचा एकीकडे भडका पेटलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे लाडली बहीण योजना यांनी आणली. लाडली बहीण योजनेच्या ऐवजी जर यांनी महागाई कमी केली असती तर त्या बहिणीच्या किचनमध्ये कुठं ना कुठं त्या माझ्या बहिणीला समाधान मिळालं असतं, तिला मदत झाली असती. गॅसचे काय भाव आहे, आज 400ची गॅस 950ला हे देऊन राहिले आणि म्हणजे तिच्या किचनमधून तर पैसा जाऊन राहिला ना. हा इलेक्ट्रिकचा बिल यांनी वाढवला, म्हणजे अशा भयंकर महागाईच्या काळामध्ये आज यांनी प्रयोग करून पाहिला. पण सर्व जनतेला आणि हा आमच्या भगिनींना, आमच्या बहिणींना सर्व यांच्या लक्षात आहे की हे फक्त मतं घेण्यासाठी यांनी योजना चालू केलेली आहे. आणि म्हणून आम्ही मतदारसंघामध्ये मी माझ्या अनेक ठिकाणी मी फिरतो, गावागावात फिरतो, त्या ठिकाणी त्यांना विचारतो तर ते सरळच म्हणतात, आम्ही पैसे घेऊ पण या महायुतीला आम्ही वोट देणार नाही, आम्ही वोट तुम्हालाच देऊ, महाविकास आघाडीला वोट देऊ. अशा प्रकारचे भाष्य आमच्या बहिणी नक्कीचपणे करत आहात. आमच्या बहिणी सांगतात आम्हाला की हे आम्हाला प्रलोभन देण्याचं काम करतात, आमचे मतं घेण्यासाठी हे अशा प्रकारचं काम करून राहिले हे वगैरे त्या सर्व बहिणी आम्हाला सांगतात. आणि म्हणून आज मी आपल्या माध्यमाच्या माध्यमातून सांगत राहिलो की लाडली बहीण ही योजना आहे, ही योजना महिलांसाठी चांगली आहे, पण एकीकडे हे लाडली बहिणा देऊन राहिले आणि दुसरीकडून वसूल करून राहिले, तर अशा प्रकारचे हे सोंग करून राहिले, तर हे सोंग कुठंतरी जनतेला पसंत येऊन नाही राहिले. आणि म्हणून ही जी लाडली बहिणा आहे, तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये आमची सरकार 100% येणार आहे. तर हे तर 1500 देतात, आम्ही पुढे वाढवून देणार आहोत. तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये ज्या प्रकारे आमची काँग्रेसची सरकार आहे आणि त्या ठिकाणी लाडली बहिणा योजना ही कंटिन्यू आहे आणि ते वाढवून दिलेलं आहे, तर आम्ही 1500च नाही ठेवणार, तर आम्ही 1500च्या ऐवजी पुढे आम्ही आमच्या भगिनींना वाढवून देणार आहोत.
तर महायुतीद्वारे जी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना सुरू आहे, त्या योजनेच्या विधानसभा क्षेत्राचे त्यांनी असं म्हटलं की भविष्यामध्ये आमची जेव्हा सरकार येईल, महाविकास आघाडीची सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये येईल, त्यावेळेस ही योजना आम्ही वाढवून देऊ. आता आमदार साहेब, दुसरं असं म्हणणं आहे की आता नुकताच 2024 मध्ये काही पुढच्या महिन्यामध्ये जी विधानसभेची ते आचारसंहिता सुद्धा लागणार आहे 8 तारखेला, असं अंदेश आहे. तर म्हणजे आपण हे क्षेत्राचे आमदार आहात, तर आपण आपले काय मुद्दे असतील, आपण आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये काय मुद्दे असतील आपले?
आमच्या क्षेत्रामध्ये एकतर महत्त्वाचा मुद्दा विकासाचा मुद्दा आहे. आमची महाविकास आघाडीची सरकार होती त्यावेळेस आम्ही चोहीकडे विकास केला. आम्ही ह्या ठिकाणी आदिवासी मुला मुलींसाठी हॉस्टेल आणले, त्यांच्यासाठी आश्रमशाळेच्या इमारती बनवल्या. त्याचप्रमाणे ह्या भागामध्ये खूप ठिकाणी जे पुलिया बनले नव्हते, ब्रिज बनले नव्हते, ते महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये अनेक ठिकाणचे ब्रिज आणण्याचे काम केलं, ज्यांचं काम आता सुरू आहे, काही पूर्ण झाले सुद्धा आहे. आणि अनेक ठिकाणचे रस्ते हे रखडलेले होते, ज्याच्यामध्ये जीव घेणे खड्डे वगैरे पडले होते, रस्तेच्या निशाणाभूत झाले होते, त्या ठिकाणी रस्ते बनवण्याचे काम सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता आपल्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. आणि ते सर्व काम महाविकास आघाडीची जेव्हा आमची सरकार होती तर त्यावेळेस आणलेले कामं आहे. आणि जेव्हा हे महायुतीची जी महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, मी फक्त आमगावच्या पुलियासाठी यांना 20 कोटी रुपये मागितलं, पण हे सरकार कोणाची नाही, जनतेची नाही, सर्वसामान्यांची सरकार नाही, हे मजदुरांची सरकार नाही, गोरगरिबाची नाही, कष्टकऱ्यांची नाही, विद्यार्थ्यांची नाही. आणि म्हणून त्यांनी त्या पुलियासाठी मला फक्त 20 कोटी रुपये देऊ शकले नाही. मी विनंती केले, त्यांना विनवणी केली, पण त्यांनी मला ते पैसे न देतो म्हणून सांगितले, पण मला कुठल्याही प्रकारची त्यांनी त्या पुलियासाठी निधी दिले नाही आणि जनतेचा रोष या सरकारच्या विरोधात.
सर, गोंदिया जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या द्वारे जे चार जी विधानसभा आहे, तर तिथं म्हणजे महाविकास आघाडीच्या द्वारे म्हणजे कुठली सीट म्हणजे कुठल्या पक्ष लढेल याबद्दल आपण सांगू शकता का?
आमच्याकडे महाविकास आघाडी पूर्ण जागेवर लढेल. आता सीट शेअरिंग वगैरेचा फॉर्म्युला अजून व्हायचा आहे, पण जवळजवळ ह्या आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये चारही ठिकाणी आमची काँग्रेसची परिस्थिती एकदम भक्कम आहे आणि म्हणून चारही जागावर काँग्रेस इलेक्शन लढून जिंकू.
तर आपण बघितलं की आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहस्रामजी कोरोटे यांनी सांगितलं आहे की गोंदिया जिल्ह्यामध्ये काँग्रेसची जी जी परिस्थिती आहे हे अत्यंत चांगली आहे आणि नुकताच भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचे जे खासदार आहेत प्रशांत पडोले, हे भरगच्च मताने काँग्रेसचे खासदार आहेत, इथं निवडून आलेले आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक काँग्रेसला एक संजीवनी मिळाली आहे आणि जे काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये उत्साह आहे आणि याचेच एक परिणाम म्हणजे एक अमृत असे काँग्रेसला मिळाले आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं चारही विधानसभा क्षेत्रामध्ये अगर काँग्रेस ही स्वबळावर लढते तरी पण ते जिंकू शकते असं मत आमदार जे सहस्रामजी कोरोटे यांनी आपले व्यक्त केलेले आहे. धन्यवाद.
नक्की जिंकूच, जिंकू शकते नाही, नक्की जिंकू आम्ही.